निवृत्तधारकांसाठी मोठी अपडेट. 31.03.2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्यांना मिळणार आता मोठा फायदा. चला पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना ऐवजी एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला असून आता त्याऐवजी एकीकृत राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. सदर पेन्शन योजनेचा लाभ घेण्याकरिता कार्यरत कर्मचाऱ्यांना विकल्प नमुना भरण्याचे निर्देश सरकारकडून देण्यात आलेले होते. परंतु जे कर्मचारी हे राष्ट्रीय पेन्शन योजनेमधून निवृत्त झाले होते, अशांना सदर विकल्प सादर करण्याची सुविधा दिली गेली नव्हती. मात्र आता सरकारकडून 1/4/2025 पासून नवीन एकीकृत पेन्शन योजना लागू केली आहे. तर दिनांक 31/3/2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्यांना सदर पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर UPS pension योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांची किमान 10 वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असणार आहे. सेवेचे 25 वर्ष सेवा पूर्ण झाल्यास शेवटच्या मूळ वेतनाच्या म्हणजेच शेवटच्या 12 महिन्यांची सरासरी 50% पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. UPS pension योजनेसाठी अधिकृत संकेतस्थळावर अथवा संबंधित अधिकाऱ्याकडे ऑफलाईन पद्धतीने आवेदन सादर करता येणार आहे. सदर आवेदन सादर करण्याची अंतिम दिनांक मात्र 30 जून 2025 अशी करण्यात आलेली आहे.